कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
वाल्मिक कराड नंतर सतीश भोसले उर्फ खोक्यामुळे बीड जिल्हा पुन्हा राज्यात चर्चेत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर महादेव मुंडे हत्या प्रकरण गाजलं आणि त्यानंतर भाजप आमदार सुरेश धसांचा कट्टर समर्थक असलेल्या सतीश भोसले उर्फ खोक्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्यातच एका व्हिडिओत त्यानं बीडच्या शिरूर तालुक्यातल्या ढाकणे पितापुत्रांना अमानुष मारहाण केल्याचंही समोर आलं. यानंतर सतीश भोसले उर्फ खोक्याविरोधात शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखलही झाला, पण बीड पोलिसांना त्याला अटक करायला 6 दिवस लागले आणि 6 दिवसांनी या खोक्याला थेट उत्तर प्रदेशातील प्रयागराजमधून बीड पोलिसांनी अटक केली. तरी सतीश भोसले उर्फ खोक्या हा 6 दिवस ज्यावेळी फरार होता तेव्हा तो कुठे कुठे फिरला असा सवाल आपल्यापैकी अनेकांना पडला. याविषयी आता बीडचे पोलीस आयुक्त नवनीत कावत यांनी माहिती दिली आहे. त्यानुसार सतीश भोसलेला बीड पोलिसांनी उत्तर प्रदेश पोलिसांच्या मदतीनं प्रयागराजमधून बेड्या ठोकल्या आणि यावेळी उत्तर प्रदेश पोलिसांची मदतही घेण्यात आली. तरी आरोपी सतीश भोसले उर्फ खोक्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर या खोक्यानं महाराष्ट्रातून पळ काढला आणि यावेळी त्यानं पुणे, अहिल्यानगर, संभाजीनगर, जबलपूर आणि प्रयागराज असा बसनं प्रवास केला अशी माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे या काळात त्यानं त्याचा मोबाईल फोनही बदलला, पण तरी तो पोलिसांच्या नजरेतून मात्र निसटला नाही आणि प्रयागराजहून तो विमानातून प्रवास करणार आणि विमानानं तो सटकणार अशा तयारीत असतानाच बीड पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. तरी लवकरच या खोक्याला बीडमध्ये आणून कोर्टात हजर केलं जाईल अशी माहिती सुद्धा बीडचे पोलीस आयुक्त नवनीत कावत यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.